मनोज जरांगे यांना आझाद मैदानावर पाच हजार आंदोलकांसह तरी आंदोलन करता येईल का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आणि त्यामागचं कारण असं आहे की आझाद मैदानावर आंदोलनाबाबतची पोलिसांची नियमावली, वेगवेगळ्या विष-, वेग-, वेगळ्या विषयांवर इतर संघटनांना आंदोलन करायचं आहे, त्यांचा हक्क बाधित होता कामा नये, अशी अट पोलिसांनी मनोज जरांगे यांना घातली आहे. त्यामुळे पोलिसांनी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर ज्यांना ज्यांना आंदोलनाची परवानगी दिली आहे त्या आंदोलकांची संख्या पाच हजारातून वगळावी लागेल आणि तेवढ्या आंदोलकांसहच जरांगेंना एकोणतीस ऑगस्टला म्हणजे उद्या आझाद मैदानावर आंदोलन करता येईल असं कळतंय. आता उद्या आझाद मैदानावर आंदोलनासाठी पोलिसांची, अ, पोलिसांनी किती संघटनांना आणि किती आंदोलकांना परवानगी दिलेली आहे हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी raju sonawane सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, एका दिवसाची परवानगी मिळालेली आहे, मात्र त्यात सुद्धा अनेक अटी शर्थी आहेत, काय नेमकं चित्र असणार आहे?
अमोल, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील जे आहे ते रात्रीपर्यंत आझाद मैदानावरती दाखल होतील. मात्र हे दाखल होत असताना नवीन नियमावली जी आहे ती पोलिसांनी जारी केलेली आहे आणि त्यामध्ये नवीन अटी शर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आझाद मैदानावरती पाच हजारांपेक्षा जास्त लोक जे आहे ते आंदोलन करू शकत नाही अशी मुख्य अट त्यामध्ये आहे. आणि आपण पाहिलं की आज आझाद मैदानावरती छोटी मोठी आंदोलन जे आहे ती नऊ आहेत आणि नव्याने तीन ते चार पत्र आलेली आहेत की त्यांनी सुद्धा उद्या आंदोलनाची मागणी केलेली आहे. म्हणजे साधारणतः बारा ते तेरा लोकांचं, बारा तेरा संघटना असतील किंवा छोटे मोठे आंदोलन असणार आहेत आणि त्यामधून ही संख्या वगळून पाच हजार जर मराठा आंदोलक असतील त्यामध्ये ही संख्या वगळून त्यांना आंदोलन करता येणार आहे, हा एक मुद्दा आहे. दुसरा म्हणजे नवीन नियमावली आपण पाहतोय की शनिवार रविवार हे दोन सुट्टीच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी आंदोलन करता येणार नाही असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आज हजारोच्या संख्येने जे आहे जे मराठा बांधव मुंबईत आंदोलनासाठी दाखल होतील. त्यामुळे फक्त उद्या शुक्रवार आहे आणि शुक्रवारचं आंदोलन झाल्यानंतर शनिवार रविवारी काय भूमिका घ्यायची हा एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नेमकं आता पोलिसांची भूमिका काय असणार आहे आणि जरांगे पाटील यांची भूमिका नेमकी काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. जरांगे पाटील यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे की एक दिवस आंदोलन करून जमणार नाही तर उरलेल्या दिवस सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि आपण पाहतो की आतापासूनच संपूर्ण मैदानावरती जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणावरून आंदोलक यायला सुरुवात झालेली आहे. गर्दी जी आहे ते वाढताना पाहायला मिळते.
ठीक,
खरं आतापर्यंत जरांगे पाटील जे पोहोचायला वेळ आहे, मात्र अनेक ठिकाणाहून थेट आंदोलक जे आहेत.
निश्चितपणे गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे उद्या नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद राजू या सविस्तर माहितीबद्दल.